शिवरायांचा पाळणा. पहिल्या दिवशी राजदरबारी आला वंशाला असा खेतरी. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नाना ग परी. नाहू घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. नाहू घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजवली घंटा, साऱ्या नगरात आनंद मोठा. उठा बायानो सुंटवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. उठा बायानो सुंटवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजी स शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजी स शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली. यशाची प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. यशाची प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल मोत्याच्या माळा. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाऊच्या पोटी जन्मला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवतो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवतो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्याने गुंफिला तारा. त्यांच्या रूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. त्यांच्या रूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी करुणी साज, घोड्यावर रेशमी शोभती राज. फोटो काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो. फोटो काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, पाहुनी सेना झाली बाळाला दंग. पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो.
12व्या दिवशी बोलावा माळी, केली आरास लावूनी केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधुनी रेशमी दोरी. गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी लावूनी ध्वजा, शहाजी राजानी जमविल्या फौजा. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी नौबत वाज, बाळ अंबारीत करीत साज. संगे सेनापती लष्कर फौज, जो बाळा जो जो रे जो. संगे सेनापती लष्कर फौज, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी सोळावा केला, रामदास स्वामी विद्या बोलले. धन्य शिवाजींचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजींचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. जय भवानी, जय शिवाजी.
जय.